Ambernath पूर्व व पश्चिम भागात पाणी टंचाईने नागरिक त्रस्त असून अनेक भागात मोर्चे व आंदोलने छेडण्याचा इशारा देण्यात येत आहे. तरीही पाणीपुरवठा विभाग या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. शहरातील पनवेलकर कॅम्पसाठी स्वतंत्र पाणी लाईन असूनही तांत्रिक अडचणींमुळे टाकीद्वारे पाणीपुरवठा सुरू आहे. यामध्ये सुमारे 350 फ्लॅटधारकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. फुलेनगर आणि गंगोळ परिसरात कमी दाबाने व अपुरा वेळ पाणीपुरवठा होत असून दररोज एक दिवसाआड पाणी येतं. सलग 2 ते 3 दिवस पाणी न येण्याचे येथे प्रकार घडत आहेत. लखंबाळे चौक ते वाधवा देसी गार्डन दरम्यान स्वतंत्र लाईनची मागणी असून हजार घरांना याचा फायदा होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर भाजपा प्रदेश सचिव गुलाबराव करंजुले पाटील व कल्याण जिल्हा सचिव अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पश्चिम मंडळ अध्यक्ष लक्ष्मण पंत, उपाध्यक्ष शिवशंकर रेड्डी व नागरिकांनी जलप्राधिकरण कार्यालयात बैठक घेतली. ठोस उपाय न झाल्यास तीव्र आंदोलनाचा तेव्हा इशारा देण्यात आलाय. अंबरनाथमध्ये वेगाने शहरीकरण होत असतानाही अजूनही मूलभूत नागरी सुविधा मिळत नाही. जोपर्यंत नगर परिषदेच्या चाव्या खऱ्या अर्थाने जनतेच्या हातात येत नाही, तोपर्यंत परिवर्तन होणार नाही, असे परखड मत अंबरनाथ पश्चिम मंडळाचे अध्यक्ष लक्ष्मण पंत यांनी व्यक्त केलंय. या बैठकीत जावसई गावातील मागील 20 वर्षापासूनची पाण्याची गंभीर समस्या देखील अधोरेखित करण्यात आली. सत्तेत असूनही गावाची अवस्था अजूनही मागासलेली आहे. विकासाच्या गाजरगप्पा खूप होत असल्या तरी नागरी सुविधा मात्र दूरच्या गोष्टी वाटतात, अशी नाराजी भाजप उपाध्यक्ष शिवशंकर रेड्डी यांनी व्यक्त केली. या बैठकीत पांडुरंग थोरात, सुधा चौबे, लक्ष्मण पंत, सुरेखा कासवेद, अजिंक्य लोंढे आणि थगराज नाडर व भाजपचे पदाधिकारी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.